नमस्कार. काँग्रेस व राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाच्या कळमनुरीमध्ये ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले. काँग्रेस व राष्ट्रवादीचे असंख्य कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवार यांची आजची प्रभाग क्रमांक एक मध्ये रॅली व प्रचार करण्याच्या वेळी माध्यमांशी बोलत असताना काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष कैसार रब्बी चेपती निहाल कुरेशी तुतारीचे पक्षाचे उमेदवार आणि ॲडव्होकेट शिंदेसाहेब असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. जनतेचा आवाज twenty four seven news Hingoli, जिल्हा प्रतिनिधी मकबूल शेख.
अ, प्रज्ञाजी सातव यांना मला विश्वास ठेवून माझ्या पत्नीला नगराध्यक्षाचे तिकीट दिलेलं आहे. त्या हिशोबानं आम्ही आमची रॅली चालू आहे. आम्ही एकमध्ये आता सगळे आमचे कॅन्डिडेट आहे. आमची स यांच्यासोबत राष्ट्रवादी पवार साहेबांसोबत आमची युती आहे. त्यांचे आमचे दांडेगाव हे, तुमचे खिल्लारे साहेब यांना उमेदवार दिलेली एकमध्ये अ, तुतारीहून. अ, दुसरं आमच्या दांडेगावकर आहे काँग्रेसमध्ये, त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांचे प्रभागमध्ये आम्ही दौरा केलेला आहे. माझ्यासोबत हे वकील साहेब आहे, आमचे इलियास वकील साहेब आहे, आमचे रवी शिंदे साहेब आहे, माझ्यासोबत बाकी बाबूभाई आहेत, बाबाभाई आहेत, वार्ड क्रमांक चारचे उमेदवार माझ्यासोबत हिंडाले, मतीन शेख माझ्यासोबत हिंडाले आहे. आमचं चांगलं वातावरण आहे. सगळे माझ्या बहिणाचे जे प्रश्न आहे ते आम्ही ऐकून घ्यालो आणि त्यांच्यावर आम्ही आल्यावर त्यांच्यावर काम करू आम्ही.
बरं, प्रभाग एकमध्ये तुम्ही किती उमेदवारी दिलेली आहे?
आमचे जो आम्ही पूर्ण उमेदवार आहे आमच्याकडं, आमच्याकडे वीस उमेदवारी पूर्ण आहे आमच्याकडं. पंधरा काँग्रेसचे आणि पाच याचे तुतारीचे आमचे शरद पवारजीचे.
काही लोकांचं म्हणणं आलं की तुम्ही प्रभाग तीनमध्ये उमेदवारी दिली नाही म्हणून.
हा, प्रभाग क्रमांक मध्ये तीन मध्ये आमची उमेदवारी दिली आम्ही, ते फॉर्म आमचा रिजेक्ट झाला आमचा.
बरं, सगळ्या लो- गावकरी लोकांचा प्रक्रिया काय आहे?
नाही, चांगली प्रतिक्रिया आहे त्यांची. हा, त्याला चांगला माणूस पाहिजे त्याला. हा, हा. सगळी का जनता आमची काँग्रेससोबत आहे सगळी. आता तुम्हाला माहीत होईल तीन ते तीन तारखेला तुम्हाला माहीत होईल. हम्म.
हो. शिंदे साहेब, तुम्ही तुतारीकडून आहे आणि तुमची युती झालेली आहे. तुम्ही प्रभागमध्ये हिंडाले आहे तर लोकांचं काय प्रक्रिया आहे?
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे नेते माननीय जयप्रकाश दांडेगावकर आणि आमदार प्रज्ञाताई सातव यांच्या मार्गदर्शनाखाली कळमनुरीमध्ये आमची अ, या ठिकाणी आम्ही अ, वीस उमेदवार उभं टा- केलेले आहेत.
हाँ हाँ ये क्या बोल उसको असर को भेज उसके बाद. अच्छा, तो अभी फोन अभी फोन लगाया था,
काँग्रेसचे पंधरा उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तुतारीवर पाच उमेदवार, चार उमेदवार आहेत सॉरी, आणि अ, नगराध्यक्षासाठी आमच्या अ, कुरेशी कैसर निहाल मॅडम उभं टाकलेले आहेत.
ठीक फोन लगा.
मागच्या फॉर्म भरल्यापासून आम्ही सतत अ, प्रत्येक वार्डामध्ये जाऊन आम्ही मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, महिला असतील, तरुण मुलं असतील. आणि आज आम्ही वार्ड क्रमांक एक मध्ये या ठिकाणी आमचे निहालभाई कुरेशी, आमचे मोईनभाई अ, मोईन बागवान, इल्यास नाईक, ॲडव्होकेट खिल्लारे आणि आमचे उमेदवार दांडेगावकर प्रज्ञा खिल्लारे यांच्या आम्ही आज सगळीकडे फिरतोय.
हाँ जी, देखो पाँच मिनट होगा मेरा, पाँच बच्चा निकल रहा है यहाँ से लेकर मैंने बोल दिया ना आपको काम के लग नहीं, नशूद का फोन आया था मुझे.
लोकांचं म्हणणं एकच आहे की दहा वर्षाच्या नंतर निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये जे काही शिवसेनेनं कारभार केलेला आहे त्याचे वाभाडे सगळी जनता काढत आहे.
हा, ठीक आहे, भेटला भेटला.
मग रोड असेल, पाणी असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल का नाल्याचा प्रश्न असेल, या मुद्द्यावर इथं मोठ्या प्रमाणावर अ, जनतेचा रोष आहे आणि नक्कीच येत्या दोन डिसेंबरला आमच्या पंजा आणि तुतारीवर लोक विश्वासानं मतदान करणार आहेत आणि नक्कीच आमच्या अ, कुरेशी मॅडम ह्या मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहेत.
तुमच्या काँग्रेसची आणि तुतारीची युती झालेली आहे, त्या तुतारीला पक्ष उमेदवारी किती भेटलेली आहे?
मला चार कॅन्डिडेट आमचे उभे आहेत. आम्हाला टोटल पाच उमेदवार दिले होते, परंतु एका उमेदवाराचा आमचा जे काही अर्ज आहे तर ते काही कारणामुळे बाद झालेला आहे. त्यामुळे आमचे चार कॅन्डिडेट आता उभे आहेत आणि नक्कीच आमचे सर्वच उमेदवार हे एकोणीसला एकोणीस वार्डामधले आणि नगराध्यक्षाचा उमेदवार हे पंजा आणि तुतारी निशाणीवर निवडून येतील.